नमस्कार मित्रांनो, प्रगती मोटर्स बारामती आपले सहर्ष स्वागत. आपल्याकडे आलेला आहे ट्रॅक्टर आलेला आहे पाचशे पंच्याहत्तर. लो बजेटमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर आहे दोन हजार चौदाचं मॉडेल, मॅन्युफॅक्चरिंग दोन हजार तेराचं चौदाचं मॉडेल आहे. ट्रॅक्टर आपण पाहू शकता, पाचशे पंच्याहत्तर सरपंचमध्ये आहे. पुढे सहा सोळाचा टायर आहे. अख्खा ट्रॅक्टर चौदामधला आहे. ज्याला समजत असेल त्यांनी बस पंप बघून घ्या. पाठीमागं तेरा सहा अठ्ठावीसचा टायर आहे. ट्रॅक्टर एकदम एम आर एफ कंपनीचा पाठीमागचा टायर आहे. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टर पाठीमागून बघून घ्या. ट्रॅक्टरला टापलिंग, पट्टी, खोबळा सर्व आलेलं आहे. जे उपयोगी वस्तू आहे पाहिजेत ते आलेले आहेत. ट्रॅक्टर एम एच बेचाळीसमध्ये आहे. ट्रॅक्टर फर्स्ट ओनर आहे. ट्रॅक्टरला ट्रॅक्टरच्या चाकाला बघा आपण, मजबूत असं वेट आलेलं आहे. ट्रॅक्टर एकदम चालू कंडिशनमध्ये आहे. बॅटरी सेल्फ स्टार्ट आहे. मॉडेल आहे दोन हजार तेरा, मॅन्युफॅक्चरिंग चौदाचं पासिंग आहे. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. याची किंमत सांगतो आपण चार लाख रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर पैसे कमी जास्त होतील. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रगती मोटर्स बारामती ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या ट्रॅक या शोरूमला ट्रॅक्टर आला की व्हिडिओ काढण्यात येतो आणि लगेच चॅनलवरती टाकण्यात येतो. धन्यवाद.